औरंगजेबाचा मृत्यू कसा झाला? तो कसा मेला? औरंगजेबाच्या मृत्यूची काळरात्र कशी होती? त्या रात्रीनंतर मुघल साम्राज्याचं पुढे काय झालं? त्याच्या गादीवर कोण बसलं? सगळं सविस्तर सांगते, त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. हत्तीवरून डुलत डुलत पुढे सरकणारा आलमगीर औरंगजेबाचा शामियाना, त्याबरोबर चालणारं मुघल सैन्य, बादशहाचा जामानिमा, त्याच्यासोबत असणारे सरदार आणि नोकर चाकरांचा संपूर्ण ताफा, अशा तालात aurangzeb जिकडे आक्रमण करायचं तिकडे कूच करायचा. दिल्लीतनं मुघलांचे घोडे हाकणाऱ्या औरंगजेबाने दक्षिणेत प्रवेश करून जी सुरुवात केली त्यानंतर त्याला शेवटी डोळ्यांनी दिल्ली पाहता सुद्धा आली नाही. प्रचंड संपत्ती असून सुद्धा छोटे छोटे गड किल्ले ताब्यात घेत संपूर्ण भारतावर मुघलांचं वर्चस्व निर्माण करण्याची त्याची इच्छा होती. सबंध आयुष्य तो हेच करत राहिला. पण त्याच्या शेवटच्या दिवसात मात्र तो शरीराने पुरता खचला होता, म्हातारा झालेला होता आणि त्याच्या म्हातारपणात तो अत्यंत एकाकी सुद्धा झाला होता. एक एक करत औरंगजेबाचे सर्व जवळचे लोक मृत्यू पावले होते. त्यानेच सत्तेच्या लालसेपोटी स्वतःच्या जवळच्या लोकांना संपवलं होतं, तर काहींचा मृत्यू झाला होता. त्यामुळे शेवटी त्याच्या दरबारात जी माणसं उरली होती ती फक्त नावापुरती विश्वासू राहिली. औरंगजेबाच्या मरणावरच खरं तर सर्वांचा डोळा होता. पण aurangzeb धर्माचा कट्टर प्रशासक होता. आपला मृत्यू पण जुम्मा म्हणजेच शुक्रवारी यावा अशी त्याची मनोमन इच्छा होती. ती त्याच दिवसाची तो वाट बघत होता. अंथरुणावर खंगत पडलेला होता. त्याच्या शेवटच्या काळात तो दक्षिणेत होता. दख्खनेतील मोहीम जसजशी लांबू लागली तसतसं तो म्हातारा होत गेला. 18व्या शतकाचा उत्तरार्ध सुरू होता. सगळीकडे दुष्काळ पडलेला होता. दक्षिणेत पावसाचा थेंबही नव्हता. त्यात सगळीकडे प्लेगची साथ पसरलेली होती. त्यावेळी 20 लाख लोकांचा मृत्यू झाला होता. त्यात औरंगजेबाची जवळची माणसंही त्याला सोडून गेली होती. सगळ्यात आधी 1702 मध्ये त्याची लाडकी मुलगी कवयित्री झेबुन्निसा, त्यानंतर त्याचा बंडखोर मुलगा शहजादा दुसरा अकबर याचा 1704 मध्ये मृत्यू झाला. 2 वर्षांनी लगेच त्याची दुसरी मुलगी मेहरुन्निसा आणि त्याचा जावई इजाद बख्श यांचा देखील दिल्लीत मृत्यू झाला. त्यानंतर त्याचे तीनही नातू देखील मरण पावले. त्याचवेळी मग इकडे कुजबूज सुरू होती की आता दिल्लीच्या सिंहासनावर बसणार कोण, कारण aurangzeb स्वतः जिवंत असेपर्यंत गादी सोडायला काही तयार नव्हता. त्यामुळे मुघल साम्राज्याची दावेदार असलेली बादशहा औरंगजेबाची मुलं आता स्वतःच म्हातारी होऊ लागली होती. त्याची पतवंडच 25-30 वर्षांची झालेली होती. शेवटी मग औरंगजेबाला जी 3 मुलं होती, पहिला बहादूर शहा, दुसरा मुहम्मद आझम शहा आणि शेवटचा मुहम्मद काम बख्श, तिघांपैकी कोण होईल मुघलांचा नवा सरदार असा प्रश्न सगळ्यांनाच पडलेला होता. पण औरंगजेबाने तेव्हा चलाखीने जुन्या तैमुरी पद्धतीचा वापर करायचा ठरवलं होतं. म्हणजेच पूर्ण मुघल तिन्ही मुलात सारखं वाटून द्यायचं, त्यापैकी एकाला श्रेष्ठ मानून सम्राट घोषित केलं जाईल पण तोही फक्त नावापुरताच सम्राट असेल, कारण इतर दोघांच्या प्रदेशात पहिल्याचा काहीही संबंध उरणार नाही. त्यानुसार काबूलचा राज्यपाल झाला मुअज्जम, म्हणजेच पहिला मुलगा. गुजरातचा राज्यपाल आझम आणि दख्खनचा राज्यपाल झाला कामबख्श. पण कितीही नाही म्हटलं तरी ती औरंगजेबाची मुलं होती, त्याचंच रक्त त्यांच्यात सळसळत होतं. एवढ्यावरच ते शांत कसे बसतील? तिघांनाही कसंही करून दिल्लीचं तख्त काबू करायचं होतं. पण औरंगजेबाच्या डोळ्यादेखत असं करण्याची तिघांपैकी एकाचीही हिंमत नव्हती. आणि त्यात aurangzeb तर अतिशय चिवटपणाने तग धरून बसलेला होता. सगळ्या दरबारात त्याचं लक्ष होतं. त्याला हळूहळू लक्षात येत गेलं की माझी साथ देणारं आता कुणीही उरलेलं नाहीये. सगळे धूर्तपणे माझ्यासमोर उभे असतात. माझी मुलंही मला कधी दगा देतील हे काही सांगता येत नाही. त्यामुळेच त्याने त्याच्या तिन्ही मुलांना पत्र लिहून आपसात सत्तेसाठी भांडू नका असं सांगितलं होतं. पण ही सगळी परिस्थिती निर्माण होण्यामागे कारण दुसरं तिसरं काहीही नव्हतं, औरंगजेबाचं मुघल साम्राज्यच होतं. कारण दम होता तोपर्यंत औरंगजेबाने अनेक प्रदेश ताब्यात घेतले होते. औरंगजेबाच्या राजवटीत मुघल साम्राज्याचा खूप मोठा विस्तार झाला होता. आणि झालं असं की वाढलेल्या मुघल साम्राज्याचा कारभार करणं साऱ्यांनाच कठीण होत गेलं. मुघल साम्राज्य स्वतःच्याच ओझ्याखाली दबलं होतं. त्यात औरंगजेबाच्या सत्तेच्या स्वार्थाने त्याची तिन्ही मुलं कमकुवत बनली होती. राज्यकारभार करायचा कसा, चालवायचा कसा यासाठी ते तयारच झालेले नव्हते. खरं तर औरंगजेबानेच त्यांना मागे ठेवलं होतं. त्यांना फक्त गादीवर बसणं माहिती होतं आणि त्यासाठीच ते औरंगजेबाच्या म्हणजेच स्वतःच्याच वडिलाच्या मृत्यूची वाट बघत होते. शेवटी 3 मार्च 1707ला aurangzeb सकाळची नमाज पढण्यासाठी उठला. नमाज अदा केली, हातात माळ घेऊन अल्लाच्या नावाने तो जप करू लागला आणि जप करता करताच त्याचा श्वास अचानक थांबला. त्याच दिवशी वार होता शुक्रवार. जुम्म्याच्या दिवशी आपल्याला मरण यावं ही त्याची शेवटची इच्छाही पूर्ण झालेली होती. व्हेनेशियन इतिहासकार निकोलाव मनुची यांच्या मते औरंगजेबाच्या मृत्यूचा दिवस काही सामान्य नव्हता. अचानक त्या दिवशी मुघल शाही छावणीजवळ एक वादळ उठलं, धुळीचं वादळ. दिवस अचानक खूप अंधारात चालला गेला. तंबू उखडले गेले आणि वाऱ्याने उडून गेले. जवळपासची सगळी गावं उद्ध्वस्त झाली. अनेक लोक आणि प्राणी सुद्धा मृत्युमुखी पडले होते. ती रात्र औरंगजेबाची काळरात्र होती. औरंगजेबाच्या मृत्यूने एका युगाचा अंत झाला होता आणि त्याची तिन्ही मुलं, त्या तिघात नंतर घनघोर युद्ध झालं. आझमशहाने हैदराबाद जवळच्या कामबक्षला वेढा घातला आणि त्याचा पराभव केला. दुसऱ्या दिवशी कामबक्षचाही मृत्यू झाला आणि आझमशहाने स्वतःला मुघलांचा सम्राट घोषित केले. पण दिल्लीची शान काही तो निवांतपणे अनुभवू शकला नाही. तोच 1707 मध्ये जाजाऊच्या लढाईमध्ये मुअज्जमचा म्हणजेच औरंगजेबाच्या थोरल्या मुलाचा बहादूर शहाचा आझमशहासोबत संघर्ष झाला आणि त्याने आझमशहासोबत त्याच्या मुलालाही ठार मारलं. अशा प्रकारे उत्तराधिकार युद्धानंतर एकमेव उत्तराधिकारी उरल्यामुळे मुअज्जम वयाच्या 63व्या वर्षी बहादूर शहा पहिला या पदवीने गादीवर बसला, मुघलांच्या गादीवर बसला. 1712 ते 1719 या 7 वर्षांच्या कालावधीत एका पाठोपाठ एक 4 मुघल बादशहा तख्तावर बसले. पण त्यानंतर मात्र अंतर्गत कलहामुळे हळूहळू मुघल वंशाची अधोगती होत गेली. पुढे 150 वर्ष कसं तरी रेटत रेटत मुघलांनी कारभार केला आणि 1857 मध्ये शेवटचा मुघल सम्राट bahadur shah zafar च्या मृत्यूबरोबरच मुघल साम्राज्याचाही शेवट झाला. औरंगजेबाच्या काळात अत्यंत केंद्रीकृत असलेली मुघल प्रशासकीय व्यवस्था ढासळू लागली. साम्राज्याला बाह्य शक्तींकडनं आक्रमणांचा सामना करावा लागला. विशेषतः पर्शियन शासक नादिर शहा, ज्याने 1739 मध्ये दिल्ली जिंकली, ज्यामुळे प्रदेश आणखी अस्थिर झाला आणि मुघल प्रतिष्ठा कमी झाली. त्यानंतर 18व्या शतकात ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने मुघल साम्राज्याच्या कमकुवत होत चाललेल्या परिस्थितीचा फायदा घेतला आणि भारतामध्ये आपला प्रभाव निर्माण करायला त्यांनी सुरुवात केली. अशा प्रकारे औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मुघल साम्राज्य पूर्णपणे संपुष्टात आलं. सत्तेच्या वेड्या महत्वाकांक्षेने आणि वैयक्तिक स्वार्थाने aurangzeb भारताच्या इतिहासातला सगळ्यात ताकदवान आणि मोठा मुघल शत्रू ठरला. आज छत्रपती संभाजीनगरमधल्या खुलताबाद इथं औरंगजेबाची कबर आहे. माझी कबर अत्यंत साधी बनवावी, तिच्यावर सब्जाचं झाड लावावं आणि वरच्या बाजूला छत वगैरे काहीच नसावं, असं औरंगजेबाने त्याच्या मृत्यूपत्रात लिहिलेलं होतं. अगदी तशीच ही कबर आहे. त्याचा मृत्यू अहमदनगरमध्ये झाला असला तरीही त्याच्या इच्छेनुसार त्याची कबर त्याचे गुरु सय्यद झैनुद्दीन सिराजी यांच्या शेजारीच बांधण्यात आली आहे. आज या कबरीवरूनही राजकारण होतंय हे तुम्हाला वेगळं सांगायला नकोय. पण जेव्हा जेव्हा आपण इतिहासात डोकावून बघतो तेव्हा तेव्हा धर्माच्या पलीकडे जाऊन तो व्यक्ती किंवा कुठलीही व्यक्ती शासक म्हणून सत्तेसाठी खरंच न्याय्य आहे का हे आपण नक्कीच तपासून पाहायला हवंय आणि मगच त्यावर व्यक्त व्हायला हवंय. तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी आमच्या लगावबत्ती या Youtube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.